नमस्कार, मी वैभव विजय जोशी, रेणुका देवी देवदासी निर्मूलन संस्था संस्थापक अध्यक्ष, पंढरपूर. आठ डिसेंबरला कासेगाव इथे रेणुका माता यल्लामा देवीची चांदीचं सिंहासन, चांदीचा मुखवटा, चांदीची देवीची मूर्ती, देवीच्या पादुका अशी मोठी चोरी झाली यल्लामा देवीची. यल्लामा देवी हे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू इथल्या सर्व भाविक भक्तांचं श्रद्धेचं स्थान. जास्त करून तृतीयपंथी, जोगती ह्या लोकांचं ते श्रद्धेचं स्थान. तिथेही चोरी झाली. आज एक महिना होत आला आहे तरी चोराचा पत्ता लागलेला नाही आहे. पोलीस प्रशासनाला एक नम्र विनंती आहे, येत्या सात जानेवारी, आठ जानेवारी, नऊ जानेवारीला कासेगाव रेणुकामाता यल्लामा देवीची यात्रा सुरू होत आहे. त्या यात्रेच्या आत पोलीस प्रशासनाने चोरांचा पत्ता लावावा ही कळकळीची विनंती आहे. अन्यथा तृतीयपंथी, जोगती व देवदासी संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल.